राज्यातल्या शिक्षण विभागातले एक ना एक कारनामे दिवसेंदिवस समोर येताना पाहायला मिळत आहेत. नागपूर येथील बोगस शिक्षक भरती प्रकरण ताजं असतानाच लातूरमधल्या माध्यमिक शिक्षण विभागाचा गलथान कारभार आता चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर हे लातूरचं माध्यमिक शिक्षण विभागातलं प्रशासन आहे. आपण जर बघितलं तर अशा प्रकारे कुठलीही शासकीय नियुक्ती नसताना या ठिकाणी व्यक्तीला नियुक्त करण्यात येत आहे, त्यांच्याकडनं काम करून घेण्यात येते. आपल्यासोबत मला सांगा, तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या पदावर आहे तिथं?
सर, तिकडे साहेबांना भेटा, साहेबांना भेटा.
तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या पदावर आहे तिथं?
तुम्ही साहेबांना भेटा सर.
त्यांचं नाव काय, तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या पदावर आहे?
मग तुम्हाला काय साहेबांना भेटायला जाऊ तुम्ही.
तुम्ही कोण आहे तिथे, कुठल्या पदावर आहे?
शिंगडे साहेब.
आपण जर बघितलं तर अशा प्रकारे तिराईत व्यक्ती या शिक्षण विभागाचा कारभार हाकताना पाहायला मिळत आहेत. ज्या व्यक्तीचा काहीही संबंध नाही, ज्या व्यक्तीला कुठलीही शासकीय मान्यता नाही, अशी व्यक्ती या शिक्षण विभागातला कारभार पाहताना मिळत आहे. त्यामुळे एक ना एक कारनामे या शिक्षण विभागातले समोर येताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणचे अधीक्षक देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमकी व्यक्ती कोण आहे आणि त्याला नियुक्ती कुठल्या स्वरूपात दिली, तो कुठल्या अधिकाराखाली कारभार हाकतोय ते. सर, आपल्याकडे जो बाहेर बसलेली व्यक्ती आहे ते कुठल्या अधिकाराखाली कारभार पाहते?
मला बाईट देतात ना सर.
नाही सर, तुम्ही अधीक्षक आहात, वरिष्ठ आहात तुम्ही, नेमकं कुठल्या कारणामुळे ते बसले त्या ठिकाणी?
सर, मला बाईट करायचा अधिकार नाही.
पण आपल्याला माहिती असावं, आपण या प्रशासनातले एक अधीक्षक आहात, वर्ग 1चे अधीक्षक आहात, नेमकं काय कारण आहे, ते कुठले अधिकारी आहेत?
सर, अधिकार नाही, माझा क्लर्क येतो अलीकडला.
तो पलीकडली व्यक्ती कोण आहे सर, त्या ज्या व्यक्तीकडे?
मला माहित नाही.
ही जी परिस्थिती आहे ते लातूरच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये आहे. राजरोसपणे तिरायत व्यक्तीकडनं हा जो कारभार आहे तो कारभार हाकताना पाहायला मिळतोय. आत्ताच या ठिकाणचा देखील व्यक्ती उठून गेलेला आहे. दोन व्यक्ती या ठिकाणी, ज्या व्यक्तीला शासकीय आदेश कुठलाही नाही, ज्या व्यक्तीला शासकीय नियुक्ती नाही, अशी व्यक्ती या ठिकाणचा कारभार हाकताना पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर ही तीच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीकडे या ठिकाणचे ID देखील आहेत. PC चालू करून हे व्यक्ती जे आहे ते मागच्या काही दिवसापासून या ठिकाणी कारभार करत असल्याची देखील माहिती समोर येते आहे. त्यामुळे शिक्षण विभागातला जो हा भ्रष्टाचार आहे तो कधी थांबेल आणि यावरती प्रशासन आणि शिक्षण मंत्री काय ॲक्शन घेतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
या संदर्भात मला आत्ताच साम टीव्हीच्या माध्यमातून असं निदर्शनास आलेलं आहे आणि अशी कुठलीही तिराईत व्यक्ती हे शासकीय कार्यालयामध्ये काम करू शकत नाही. मी तशा प्रकारच्या संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की असा कुठलाही व्यक्ती काम करता कामा नये आणि त्यांचा चौकशीचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.